ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. सत्यम शिवम सुंदरम. ब्रह्मा विष्णू आणि महेश या त्रयदेवता पशुमुखातील अंधकारात अडकल्या. गायत्री मातेनं मंत्रोपदेश केला, ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय स्वाहा. आणि तोच मंत्र समस्त 33 कोट देवतांना एवढंच नव्हे तर मानवांना सुद्धा ग्राह्य ठरला गेला. या वैकुंठीच्या नारायणानं पालनाचं कर्तव्य आपल्या हाती घेतलं. एवढंच नव्हे तर देव आणि भक्तात असणार अद्वैताचं नातं ते जपण्यासाठी आम्ही कंठी वैजयंती माळा धारण केली. विजय आणि जयंती यांची आठवण म्हणून वैजयंती माळा आमच्या कंठी आहे. नाहम वसामी वैकुंठे नाहम योगिनाम हृदय रवो मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि. मी वैकुंठात राहत नाही, मी योग्यांच्या हृदयातही राहत नाही, तर जिथं माझे भक्त गुणगान गातायत तिथंच हा जगतपालक महाविष्णू प्रत्येक भक्ताच्या ठाई ठाई वावरतोय. क्षणात हसवी क्षणात रडवी नारायण हा नटची खरा, हास्य अश्रुनी दावी खरा, नारायण हा नटची खरा. पण देव आणि भक्तात असणारं अद्वैत नातं श्रवणम कीर्तनम विष्णम स्मरणम पाद सेवनम आत्मनिवेदनम वेदम दुत्सम उदर्धनम या नवविधा भक्तीच्या योगे करून आहे. अर्थात माझ्या भक्त सज्जनांच्या उद्धारासाठी पतिव्रतांचा पालन करता म्हणून अखिल विश्व सूत्र चालविण्याचं कार्य करतोय. सूत्रधार मी या विश्वाचा, सूत्रधार मी, सूत्रधार मी या विश्वाचा, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला, सुंदर लीला, सुंदर लीला दावी जगाला, या नवनाटकी हरिण झाला. या नवनाटकी, या नवनाटकी, या नवनाटकी हरिनट झाला. सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. सूत्रधार मी या विश्वाचा, सूत्रधार मी, सूत्रधार मी, सूत्रधार मी या विश्वाचा. सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. या नवनाटकी हरिनट झाला. या नवनाटकी, या नवनाटकी, या नवनाटकी हरिनट झाला. सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. शुभम भवतु मंगलम. माझ्या प्रत्येक भक्तजनांच्या पाठीशी माझा आशीर्वाद आहे, यात कुठलीही शंका नाही. कल्याण वस्तू.